नमस्कार शेतकरी बंधूंनो, शास्त्रबद्ध शेती या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजचा हा जो काही व्हिडिओ आपण करतो आहे याची प्रतीक्षा सर्व शेतकऱ्यांना आहे, कारण बऱ्याच शेतकऱ्यांचा मला फोन आलेला की जे काही आर्यमान Vs एकशे आठ आपण सिरीज चालू केलेली आहे त्याचा तिसरा भाग येणार आहे, तर ते कधी येणार? तर नक्कीच आज तो व्हिडिओ मी घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, आपण त्याच ठिकाणी आलेलो आहे ज्या ठिकाणी सुरुवातीला आपण दोन पार्ट केलेले आहे. आर्यमान Vs एकशे आठ पहिला भाग, आर्यमान Vs एकशे आठ दुसरा भाग आपण तीसव्या दिवशी घेतलेला आहे आणि आज आपण खऱ्या अर्थाने तर पंचेचाळीसव्या दिवशी घ्यायला पाहिजे होतं, परंतु आज अठ्ठेचाळीस दिवस झालेले असताना आपण हा व्हिडिओ घेतो आहे आणि लवकरच याचा चौथा पार्ट सुद्धा आपण साठ दिवसानंतर घेणार आहे मित्रांनो. तर अशाच पद्धतीने नवनवीन व्हिडिओ आपल्याला मिळत जाणार आहे, म्हणून तुम्हाला शेवटपर्यंत दोन्ही व्हरायटी मधला फरक जर जाणून घ्यायचा असेल तर नक्कीच शास्त्रबद्ध शेती या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे आणि जर हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक आणि शेअर आपल्याला करायचा आहे मित्रांनो. तर चला, जास्त वेळ न घेता प्रत्यक्षात मी तुम्हाला दोन्ही व्हरायटी मधला फरक आणि तेही अठ्ठेचाळीस दिवस झालेला असताना या ठिकाणी दाखवणार आहे. मी बॅक कॅमेरा चालू करतो आहे, तर नक्कीच तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे आणि या ठिकाणी समजून घ्यायचं आहे की काय फरक आहे दोन्हीमध्ये. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दोन तीन फरक सांगणार आहे. हे बघा, ऍक्च्युअल काय आहे की हा जो काही प्लॉट आहे हा एकाच दिवशीची लागवड आहे आणि आज रोजी अठ्ठेचाळीस दिवसाचा प्लॉट झालेला आहे. ही जी आहे ही व्हरायटी ही आर्यमान आहे मित्रांनो, बघा. आणि इकडे जी आहे ती एकशे आठ आहे, तुम्ही प्रत्यक्षात व्हिडिओमध्ये बघू शकता ही एकशे आठ आहे. परंतु या ठिकाणी जर आपण बघितलं तर आर्यमान पुढे आहे मित्रांनो. कशा पद्धतीने, तर सेटिंग पण जास्त आहे आणि सध्या जो काही फूल आहे ते पण जास्त आहे. आपण बघू शकता या सरीमध्ये पूर्णपणे तुम्हाला फुलांची संख्या असेल, फळांची संख्या असेल, ते खूप जास्त प्रमाणात या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो. हे बघा, मी तुम्हाला प्रत्यक्षात सेटिंग सुद्धा दाखवतो आहे. तर अशा पद्धतीने आर्यमानची सेटिंग या ठिकाणी झालेली आहे. हे बघा, हे जे काही कलर तुम्ही पाहतात, या फळाला चकाकी पाहतात, या फळाची साईज पाहतात, तर ही क्वालिटी आर्यमानची आहे आणि आज रोजी अठ्ठेचाळीस दिवसाचा प्लॉट झालेला असताना याची ही साईज झालेली आहे. आणि तेच आपण मी तुम्हाला मोठ्यात मोठं फळ दाखवतो आहे आणि या ठिकाणी सुद्धा तुम्हाला मी बुड फळ दाखवणार आहे. हे बघा, हे आहे एकशे आठ आणि या एकशे आठ चे जे काही फळ आहेत तुम्ही बघू शकता या पद्धतीने या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. तर या फळाची साईज जी आहे मी तुम्हाला मोठ्यात मोठं फळ सुद्धा दाखवतो आहे. बघा, आता यामध्ये तुम्ही बघू शकता मोठ्यात मोठं फळ जे आहे एकशे आठचं हे या पद्धतीने आहे मित्रांनो आणि सेटिंग चांगली झालेली आहे.
या ठिकाणी फळाचं आकार बघा, फळाचं कलर बघा. याच्यामध्ये तुम्हाला कुठल्याही पद्धतीने एडिटिंग करून दाखवणार नाही आहे मित्रांनो. जसं फळ आहे त्याच पद्धतीने मी तुम्हाला या फळाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. हे बघा, याचं कलर बघा तुम्ही. आणि तेच आपण आर्यमानची तुलना जर केली तर आर्यमानचा हिरवं राहते या स्टेजमध्ये आणि हा थोडा व्हाईटिश, थोडा ग्रे व्हाईटिश आहे मित्रांनो. हे बघा, आणि आर्यमानला पण घेर जास्त आहे मित्रांनो. तुम्ही जर बघितलं ना एकंदरीत आर्यमानचा घेर, आर्यमानचा झाड थोडक्यात फुटवा वगैरे जास्त घेतोय. आणि घेर म्हणजे काय होतं की फुटव्याला फुटवा निघतो, परंतु या ठिकाणी एकशे आठचा असा आहे, फुटवा तर निघतो परंतु झाडामध्ये जो घेर पाहिजे आहे तो सध्या दिसून येत नाही. हे बघा, ही सरी आहे, या सरीचं घेर तुम्ही बघू शकता या ठिकाणी, कारण या झाडाला प्रॉपर घेर न आल्यामुळे ही सरी आपल्याला अशी दिसते. आता तेच तुम्ही नाही का आर्यमानची सरी बघा, ही जाड दिसते बघा, ही या पद्धतीने तुम्हाला जाड दिसत आहे. आता काय आहे की ऍक्च्युली या ठिकाणी आर्यमानला खरंच घेर जास्त आहे. आणि या ठिकाणी तुम्ही जे काही एकशे आठ पाहता तर एकशे आठ ला पण सेटिंग आहे, फुलगळ वगैरे काही नाही, कूज नाही आहे, त्यानंतर सेटिंग चांगली आहे. परंतु या ठिकाणी मला असं दिसून येत आहे की आर्यमानला जो काही प्रॉपर घेर पाहिजे आहे तो मिळालेला आहे. आणि एकशे आठ ला या ठिकाणी फुटवा तर खूप जबरदस्त निघतो, परंतु फुटवा काढत असताना ही व्हरायटी पेऱ्यामधलं अंतर जास्त फेकते असा एक अनुभव आलेला आहे मित्रांनो. आता पानामध्ये तर मी नेहमीच फरक तुम्हाला सांगत आलेलो आहे, कारण याचे जे पानं आहेत, समजा आर्यमानचे जे काही पानं आहे ते रफ आहे, रुंद आहे आणि जाडी पण आहे. आणि तेच तुम्ही एकशे आठ चे जे जर पान बघितलात तर नक्कीच या ठिकाणी रुंदीला थोडी कमी आहे आणि थोडक्यात पातळ पण म्हणता येईल, परंतु याचा जे परफॉर्मन्स आहे पुढे आपल्याला दिसणार आहे. आता खरी जे मजा येणार आहे ती आहे मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, कारण पुढचा व्हिडिओ येणार आहे एक्झॅक्ट साठ दिवसानंतर. त्यावेळेस फळाची साईज काय राहणार आहे, त्यानंतर तुमच्या आपण वेट करून सुद्धा बघूया आणि सोबतच कलर असेल, मॅच्युरिटी स्टेज असेल, झाड कितपत फुगवण करून देतो हेही आपण पुढे चालून बघणार आहे. तर वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण शेवटपर्यंत या प्लॉटचा आढावा घेत जाणार आहोत. त्यामुळे तुम्हाला शेवटपर्यंत पाहण्यासाठी आजच शास्त्रबद्ध शेतीला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे मित्रांनो.